त्याच्यात अशा पाच सात गोष्टी करून आलेल्या काही म्हणलं म्हणून मुंबईला आपल्याला माघारी कच्च्या तालमीतले तुम्ही एक म्हणू शकता की अंमलबजावणी सरकार फसवणूक करायला लागलं हे म्हणू शकता पण तुमचं प्राधान्यक्रम कशाला राहील आता त्यांनी सांगितलं याचा अर्थ राज्य मागासवर्ग आयोगाचा अहवाल तुमचा कुठल्या मुद्द्यावर तुम्ही काल तुम्ही कालपर्यंत तयार ते काय झालं आमचं दोघाचं एकमेकाचं एवढं नातं झालं समाजाचं आणि माझं आम्ही एकमेकाला किती बोलतो खवळतो पण आम्ही लांब जात नाही त्यांच्या खालून किंकाळल्या येणं ते सहन होण्याच्या पलीकडच्या होते आणि समाज दम खायला तयार नव्हता समाजाने वेगळंच आंदोलन हातात धरायची तयारी सुरू झाली त्यापेक्षा आपणच स्वतःला सलायन लावून घ्या आणि त्या सलायन लावून घेतल्या आणि मान्य न्यायालयाचा पण निर्णय आला होता परंतु माझा समाज खऱ्याने सांगतो एखादी जरी माझ्याकडून चूक झाली तरी मी त्या गोष्टीसाठी समाजासाठी लढणारच आहे ला त्याच्यामुळं कुणी शंका गैरसमज केला म्हणून लगेच तिथंच विषय संपलाय का पुढं आहेच ना आणखीन कुणी जर म्हणलं आपल्याला पशविलं पसवलं फसवून पुन्हा सुरू करू डबल आपण आपण काय मडक्या आहेत का त्यांच्यावर पुन्हा सुरू करू विश्वास ठेवून आपण मिळवायचं सगळे कायद्यावरच आपण तुमच्या प्रश्नाचं उत्तर सगळ्या सोयऱ्याच्या <laughs> अंमलबजावणीच पाहिजे आणि विचार आतच पाहिजे कारण आंदोलनाची दिशा समाज बदलणार आहे त्याला मी काय करू शकत <laughs> मा मान्य शिंदे साहेबांचा मान्य फडणवीस साहेबात जर काही गोड गैरसमज असला की कुणबी नोंदी मिळाल्यात त्यांना आरक्षण देऊ आणि ज्यांच्या नोंदी मिळाल्या नाहीत त्यांच्यासाठी हे देऊ त्यांनी तो गैरसमज काढून टाकावा आम्हाला सगळ्या सोयाऱ्याची अंमलबजावणी पाहिजे ती गठीत केला त्याच्यासाठीही एक गोरगरीब समाज लढला आहे यांच्यामुळंच तो गठीत झालेला आहे मागासवर्ग आयोग पण ते पाच पंचवीस जणांसाठी बारा तेरा जणं त्यांना लागत होती त्यांच्यासाठी तर आपलं मोठं मन आहे जसं मोठं मन आहे या समाजाचं माझं नाही म्हणतं माझ्या समाजाचं एवढं मोठं मन आहे तुम्हाला ते लागत तुम्ही ते घ्या आम्ही हे घेतो आम्हाला जे पाहिजे ते इथं काय जोर जबरदस्ती नाही आणि याच्या पलीकडे सांगतो जे मुलींसाठी मोफत शिक्षण आणलं आहे फार मेडिकलपर्यंत येते त्याच्या सगळ्या जाती धर्मांच्या मुलीला सुद्धा आणलंय सगळ्या जाती धर्मातल्या म्हणजे आमच्याकडे असला आकुडपणा नाही केशचा जेअर आणला केशचा सगळ्या जाती धर्माच्या आमच्या मुळे व्हायला लागल्या मग ते बाजूला जाते त्याला काय करावं मग अरे <laughs> आणि तेव तर ज्या पक्ष येते ना तेव्हा <laughs> त्याच त्याच्या पक्षातल्या लोकांचे त्याच्यामुळे सुद्धा हलवणार <laughs> आहेत विनाकारण कारण मराठ्यांनी सगळं आता स्टँडच बदलेला आहे परवापासून मला सलानच घ्यावं लागली भाऊ मी शपथ सांगतो एवढं एवढा जीव झाल्यानं त्यांना काही नको आहे आता माणसं पाहिजेत फक्त एकमेकाचे आणि हो पुढं काय करायचं ते आता म्हणजे ते आता समजून घ्यावं त्यांनी त्यांना असल मराठा म्हणजे काय हे जर त्यांना थोडंफार माहीत असेल तर त्यांनी बदल करावा

आणि धरला धरला नाही आलं नाही आलं मला काय करायचं त्याला का मग इकडं माई चालली बेजरी देऊ पुशून धरून धरू त्याला काय आला आला नाही नाही आला